पहा या संतांचा संसार साधूचा. दारी तुळस हिरवीगार, दारापुढे तुळशीचं वृक्ष असावं. कारवान आणि अक्षयवायू जी आहे, शास्त्राने सांगितलंय की असा एक वृक्ष आहे तो सर्व आपली पाप दोष शरीरातला ताप ओढून घेणारी ही तुळस आहे. या वृक्षासारखं दुसरं वृक्ष नाही, म्हणून तिला दारातून बी लावून येता जाता तिचं. आणि ते कारवान कारवान
ते कार्बन डायऑक्साईड घेते आणि ऑक्सिजन कायम सोडते.
हा, ती घेते आणि सोडते ही तुळस. तर जे देवाचे भक्त हे संसार करणारे जे तिन्ही लोकांमध्ये ते तुळस लावते. तुळसच नुसती लाईत नाही काय, तुळस तर सगळी घरदार जग लायत. दारामध्ये तुळस आणि घरामध्ये बोकडे कापे. तुळस काय करीन तुम्हाला? नाही, ज्याच्या दारी तुळस आहे त्याच्या गळ्यात माळ असेल, ज्याच्या गळ्यात माळ आहे तो बंधनाने गुरुच्या सांगितल्याने ऐकल. हे मोकर बाया, मोकर कुत्री, मोकर माणसं हे कोणाचं ऐकत? हे मोकारच किती केले तुम्ही म्हणता का रे तू मोकार तर नाही रे, आपण म्हणतो.